नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार 6.5 कोटी, गारपीट व अवकाळी पाऊस अनुदान आले. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, गारपीट व अवकाळी पाऊस अनुदान आले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 6.5 कोटी रुपये जमा होणार आहे. त्या संदर्भात माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सेनेपेठ तालुक्यातील 52 गावामध्ये नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पाऊस गारपीटमुळे 806 हेक्टर बाधित झाले आहे. 13,600 रुपये प्रमाणे जिरायती नुकसान बाधित शेतकऱ्यांना 10,33,22,400 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. आतापर्यंत 19,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अपलोड करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.